भौतिक सुखांबाबत ते उदासीन असतात. त्यांची प्रज्ञा जागृती झाल्यामुळे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सहजच देतात. ही उत्तरं साध्या, सोप्या, सुलभ भाषेत असतात, तरीही ती आशयघन असतात. प्रचितीचे बोल असल्यामुळे ऐकणाऱ्याच्या मनाचा ठाव घेतात. काही भक्त ही वाणी लिहून घेतात आणि त्यातूनच आकारास येतात. गुरुवाणी, अमृत कलश, धर्मदर्शन अशासारखी अमूल्य पुस्तकं. या लिखित स्वरूपातील गुरुवाणीत माणसाला हलवण्याचं, बदलण्याचं सामर्थ्य आहे.
कारण वेदविद्या ही जरी ब्राह्मण पठण करीत असली तरी त्या पाठीमागचा मूळ हेतू ही ब्रह्मविद्या आहे. आणि ही ब्रह्मविद्या जर ब्राह्मणाकडनं पठण केली गेली तर यातून शक्ती उत्पन्न होईल. पठण कोणालाही करता येईल, म्हणता कोणाला येईल, पण त्या विद्येतून जी शक्ती निर्माण व्हायला पाहिजे ते ब्रह्मविद्येशिवाय होत नाही. म्हणून आमचा हा अखंड प्रयत्न चालू आहे की ह्या विद्येचं संवर्धन कसं होईल, ही विद्या सर्वांच्या कल्याणासाठी उपयोगी कशी येईल. कारण ही विद्या शक्ती देणारी विद्या आहे. ते विद्येतून शक्ती उत्पन्न होते आणि एकदा शक्ती उत्पन्न झाली की ती सर्वांना सहाय्य करीत राहते. ते काही ब्राह्मणांना सहाय्य करते आणि इतरांना करीत नाही असं काही नाही. त्यातून मग सृष्टीचं रक्षण होतं, सृष्टीचं सौंदर्य वाढतं, पाऊस पाणी पडायला लागतं, अन्नधान्य पिकतं, रोगराई नष्ट होते. असा हा धर्म आहे.
संसार करणाऱ्यांना संसार व्यवस्थित करा हीच त्यांची शिकवण आहे. प्रपंचात राहूनही परमार्थ कसा करावा, कसं आचरण ठेवावं, म्हणजे सुखी आणि समाधानी आयुष्य जगून मानवी जन्माचं सार्थक करता येतं अशी शिकवण आहे.
प्रपंच करत असताना भक्तिभाव नुसता जरी ठेवला तरी चालतो. जेवढं परमेश्वराचं स्मरण करता येईल तेवढं परमेश्वराचं स्मरण करावं. दैववशात जर गुरूंची भेट झाली असेल तर त्यांचे आशीर्वाद घ्यावे, म्हणजे तो परमार्थ होऊ शकतो. आणि प्रपंच आणि परमार्थ यातून बरोबर साधतो. ज्याला उत्तम प्रपंच करता येतो त्याला परमार्थाची जोड आपोआप मिळते.
सांप्रत समाज भ्रष्टाचारानं पोखरलाय, तो विकलांग झालेला आहे. त्यामुळे वर्णभेद करू नये. प्रत्येकानं आपापलं कर्तव्य करावं, धर्म पाळावा, सहिष्णु वृत्तीनं राहावं.
धर्मस्थिती, धर्म ही सत्य प्रवृत्ती आहे, तर धर्म ही सत्यस्थिती आहे. हे काही ढोंग नाही किंवा हे करण्यापाठीमागं पैसा मिळवणं हा हेतू नाही आहे. हेतू सर्वांचं चांगलं व्हावं यासाठी आहे. आणि प्रत्येक कालामध्ये हे घडावंच लागतं आहे.
धर्माचा ऱ्हास होतो जेव्हा असं लक्षात येतं तेव्हा कोणीतरी सत्पुरुष जन्माला येतात, ते धर्माची महती गातात, धर्म लोकांना शिकवतात, लोक त्याचं अनुकरण करायला लागतात आणि त्यातून मग परमात्मा अवतार घेतो. आणि परमात्मा जेव्हा अवतार घेतो तेव्हा सर्वांचं चांगलं होईल असं पाहतो.
संकटकाळी आपदग्रस्तांना सहाय्य करणं हे पुण्य नाही तर एक कर्तव्य आहे. सहाय्य केलं नाही तर ते पाप होतं. या अशा प्रकारच्या वर्तनामुळे भक्त सांसारिक प्रगतीबरोबरच श्री गुरूंच्या सत्संगामुळे आध्यात्मिक प्रगती साधतोच, पण एक सुजाण नागरिकही होतो.
तुम्ही सर्वांनी हा धर्म आचरावा असं माझं तो सर्वांना आग्रहाचं सांगणं आहे. नास्तिकवाद सोडून द्या किंवा नास्तिकवादाच्या नादी पण लागू नका. कारण ज्यावेळेला धर्म श्रेष्ठ ठरतो त्यावेळेला हा नास्तिकवाद वाढायला लागतोच. कौरव पांडवांच्या वेळेला सुद्धा ही स्थिती आली. कौरव मानित होते आणि पांडव मानित होते. तेव्हा कौरवांचा नाश होऊ नये अशी जरी कल्पना असली तरी त्यांनी त्यांच्या गुणांनी त्यांचा नाश करून घेतलेला आहे. भगवंत पांडवांच्या पाठीमागे उभे राहिले आणि धर्म पुन्हा स्थापन केला. हा धर्म सर्वात श्रेष्ठ आहे. बाकीचे जे पंथ आहेत हे सुद्धा श्रेष्ठ आहेच, त्याची सुद्धा गरज आहे. पण अखिल मानवांचं कल्याण.